श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांचा इतिहास. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पूर्वीच्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहायची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे ते स्वतः व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई हे दोघेही खचून गेले होते. त्यावेळी त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी दगडूशेठ यांना आधार देत दत्तांची आणि गणपतीची मूर्ती तयार करून त्यांची पूजा करा असे सांगितले. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याचप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील असेही ते म्हणाले होते. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्तांची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी प परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरप्पा शेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव नारायणराव भुजबळ, सरदार परांजपे यासारख्या अनेक नामवंत मंडळींची हजेरी होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात आजही आहे. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, तर अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दगडूशेठ हलवाई यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. सुवर्णयुग तरुण मंडळाने पुढे दगडूशेठच्या गणपतीची जबाबदारी घेतली. अठराशे शहाण्णवमध्ये बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. मग नवीन मूर्ती बनवायची ठरवून एकोणावीसशे सदुसष्टमध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला. त्यानंतर एकोणावीसशे अडुसष्टमध्ये सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार शिल्पी यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली.
मग ही मूर्ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम करण्यात आले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर शिल्पी यांनी ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्रांची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार करण्यात आली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला. त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये ठेवले गेले. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च आलेला अकराशे पंचवीस रुपये आला होता. भगवान गणेश आणि नारळाची कथा ही हिंदू पौराणिक कथांमधील एक लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचे महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती त्यांच्या दोन मुलांपैकी भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यापैकी कोण अधिक ज्ञानी आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारीच असलेल्या गणेशाने त्यांचे संभाषण ऐकले आणि त्याला त्याची योग्यता सिद्ध करायची होती. भगवान गणेश बुद्धी आणि बुद्धिमत्तेचे मूर्तिमंत रूप असल्याने ज्ञान मिळवण्यासाठी शोधात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना एक ऋषी भेटले, ज्यांनी गणेशाला एक दैवी फळ दिले, जे त्यांनी भगवान शिव आणि पार्वतीला त्यांच्या भक्ती आणि शहाणपणाचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश फळे घेऊन घरी परतत असताना त्यांना एक गरीब आणि भुकेलेला ब्राह्मण भेटला, जो त्यांच्याकडे अन्न मागू लागला. भगवान गणेशाने दयाळूपणे ब्राह्मणाला फळ अर्पण केले. तो प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशाला एक नारळाचे झाड दिसले, ज्यावर वीज पडली होती आणि त्यांची फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशाने दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचे ठरवले. जेव्हा गणेशाने भगवान शिव आणि पार्वतीला नारळ अर्पण केले, तेव्हा ते त्यांच्या नम्रतेने आणि निस्वार्थपणे प्रसन्न झाले. भगवान गणेशाने सांगितले की त्याने गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसे दिले आणि त्याच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि पार्वतीने त्यांच्या नम्रतेने आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशाला एक पवित्र अर्पण मानले जाईल असे सांगितले. ही कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचे महत्त्व करून देते. भगवान गणेश आणि राक्षस गजमुखासूर यांची कथा हिंदू पौराणिक कथांमध्ये एक लोकप्रिय आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार गजमुखासूर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने स्वर्ग आणि पृथ्वीला भयभीत केले.
त्याच्याकडे त्याचे स्वरूप बदलण्याची क्षमता होती आणि त्याने अनेक शक्तिशाली देवी देवतांचा पराभव केला होता. गजमुखासूरचा पराभव कसा करायचा या विचाराने देवी देवतांना त्रास झाला आणि ते मदतीसाठी गणेशाकडे वळले. आपल्या बुद्धिमत्तेसाठी आणि बुद्धीसाठी ओळखल्या जाणाऱ्या श्री गणेशाने राक्षसाचा सामना करण्याचे ठरवले. भगवान गणेशाने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि गजमुखासूरजवळ आला. त्याने त्याच्या सामर्थ्याबद्दल राक्षसाची प्रशंसा केली आणि त्याला बुद्धी आणि बुद्धिमत्तेच्या खेळासाठी आव्हान दिले. गजमुखासूरने ह्या आव्हानांना खुश होऊन ते स्वीकारले. खेळ सुरू झाला आणि भगवान गणेशाने गजमुखासूरला अनेक कठीण प्रश्न विचारले. आपल्या बुद्धिमत्तेवर विश्वास असलेल्या गजमुखासूरने प्रत्येक प्रश्नाला सहज उत्तर दिले. मात्र गणेशाची योजना होती. भगवान गणेशाने गजमुखासूरला विचारलेला शेवटचा प्रश्न होता, तुझ्या आईचे नाव काय? गजमुखासूरला क्षणभर विचार आला, पण आईचे नाव आठवत नव्हते. तेव्हा भगवान श्री गणेशाने त्याचे खरे रूप प्रकट केले आणि घोषित केले की तो खेळ जिंकला आहे. गजमुखासूर संतापला आणि त्याने गणेशावर हल्ला केला. तथापि भगवान गणेश तयार झाला आणि त्याने राक्षसाचा पराभव केला. त्याने त्यांचे एक दात तोडले आणि गजमुखासूरचा नाश करण्यासाठी त्याचा शस्त्रासारखा वापर केला. भगवान गणेशाच्या विजयाने देवदेवतांना आनंद झाला आणि त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेची आणि धैर्याची प्रशंसा केली. त्यांनी त्यांना बुद्धी आणि ज्ञानाचा स्वामी घोषित केले आणि हिंदू परंपरेचा अविभाज्य भाग म्हणून त्यांची पूजा स्थापित केली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कथा कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.